नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अधिकारी कर्मचारी वेतन जुन 2025चे वेतन अदा करण्याकरिता महिला व बालविकास विभागामार्फत GR निर्गमित झालेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अधिकारी कर्मचारी वेतन संदर्भात 2025-26 या वर्षी 327 कोटी रुपये इतका निधी मंजूर झालेला आहे व 50 कोटी रुपये वितरित करण्यास सदर शासन निर्णयावर मंजुरी देण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर GR या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी GR पाहण्या अगोदर थोडक्यात त्या GR संबंधी विश्लेषण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, अधिकारी कर्मचारी वेतन जुन 2025चे वेतन अदा करण्याकरिता महिला व बालविकास विभागामार्फत GR देखील निर्गमित करण्यात आलेला असून यानुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजना अंतर्गत कार्यरत असणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांचे माहे जुन 2025चे वेतन अदा करण्याकरिता सन 2025-26 या वर्षी 327 कोटी रुपये इतका मंजूर निधीमधून 50 कोटी रुपये वितरित करण्यास सदर शासन निर्णयानुसार मंजुरी देण्यात आलेली आहे. या संदर्भातील संपूर्ण सविस्तर असा GR जो आहे तो या ठिकाणी आपण पाहूया. बघा, आपल्या सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबत महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग दिनांक 2 जुलै 2025. बघा, शासन निर्णय काय सांगतोय. आयुक्त एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबवण्यात येते. सन 2025-26 या आर्थिक वर्षाकरिता मागणी क्रमांक X1 मुख्य लेखाशीर्ष 2236 पोषण आहाराअंतर्गत एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी किंवा कर्मचारी यांचे माहे जुन 2025चे वेतन अदा करण्यासाठी खालील विवरण पत्रातील रकाना क्रमांक 2 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 4 प्रमाणे एकूण 50 कोटी इतका निधी वितरित व खर्च करण्यास शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. बघा, लेखाशीर्ष व बाब अर्थसंकल्पित तरतूद आणि वितरित करावयाचा निधी रुपये कोटीत आहे. बघा, मागणी क्रमांक X1 0805 anganwadi सेवा अतिरिक्त राज्य हिस्सा 100% कार्यक्रम 01 वेतन 72 आणि 10 0006 महाराष्ट्र जिल्हा परिषद व पंचायत समिती अधिनियम 1961 यांच्या कलम 123 व 261 अन्वये एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेवेसाठी जिल्हा परिषदांना आस्थापना अनुदान अतिरिक्त राज्य हिस्सा 100% 2236 2173 36 सहाय्यक अनुदान वेतन बघा 255 आणि 40 एकूणच अशा पद्धतीने 50 कोटी निधी मंजूर वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे.
सदर निधीसाठी नियंत्रक अधिकारी म्हणून एकात्मिक बालविकास सेवा योजना, नवी मुंबई हे या ठिकाणी राहतील. त्यांच्याकडे हा निधी या ठिकाणी सुपूर्त करण्यात येत आहे. त्यानुसार आयुक्त, एकात्मिक बालविकास सेवा योजना नवी मुंबई यांनी केंद्र शासनाच्या एकूणच मार्गदर्शक सूचनांचे तसेच या संदर्भात नियोजन विभाग व वित्त विभागाने निर्गमित केलेल्या मार्गदर्शक सूचना, प्रचलित निकष, वित्तीय अधिकारांचे प्रत्यायोजन यांचे काटेकोर पालन करावे. सदर शासन निर्णय नियोजन विभाग अनुसंदर्भ क्रमांक 233 2025 का 1472 दिनांक 18/6/2025 व वित्त विभाग अनुसंदर्भ क्रमांक 204 व्यय 6 दिनांक 1/7/2025 अन्वये प्राप्त झालेल्या मान्यतेनुसार निर्गमित करण्यात येत आहे. सदर शासन निर्णय हे महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.government.in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात आला असून त्याचा संगणक संकेतांक पाहू शकता आणि हा शासन निर्णय डिजिटल स्वाक्षरीने साक्षांकित करून काढण्यात येत आहे. महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने शिवाजी पा कारवार, कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन. प्रती देखील पाहू शकता. एकात्मिक बालविकास सेवा योजना, महालेखापाल, लेखा व अनुदेयता लेखा परीक्षा, मुंबई नागपूर, सर्व जिल्हा कार्यक्रम अधिकारी, महिला व बालविकास, जिल्हा परिषद आयुक्तालय सेओ नवी मुंबई मार्फत, सर्व विभागीय उपायुक्त, महिला व बालविकास, अधिदान व लेखा अधिकारी, मुंबई शहर आणि मुंबई उपनगर, सर्व जिल्हा कोषागार अधिकारी, आयुक्तालय एबा विसेयो नवी मुंबई मार्फत, सर्व बालविकास प्रकल्प अधिकारी, आयुक्तालय एबा विसेयो नवी मुंबई मार्फत, कार्यासन व्यय 6 अर्थसंकल्प 7 वित्त विभाग मंत्रालय मुंबई, कक्ष अधिकारी का 4 महिला व बालविकास विभाग मंत्रालय मुंबई, नो निवड नसती का 7 अ. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे सन 2025-26 या वर्षाकरिता आपल्या एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत कार्यरत अधिकारी कर्मचारी यांचे वेतन अदा करण्यासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण असा GR काय आहे ते संपूर्णपणे GR या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.